सभापती महोदय, मास ट्रान्सपोर्ट ही काळाची गरज आहे आणि विद्युत शुल्क माफ करताना जो उद्देश आपण सांगितलेला आहे की प्रवासी वाढावेत आणि प्रवाशांचा बोजा कमी व्हावा.
सन्माननीय सतेज पाटील.
आज मुंबईमधली स्थिती बघितली तर मुंबई मेट्रो आणि नवी मुंबई मेट्रोचे रेट ज्या दुप्पट आहेत. म्हणजे मुंबई मेट्रोचे पहिल्या तीन किलोमीटरला दहा रुपये घेतोय आणि नवी मुंबईला मात्र त्याच्या वीस रुपये आपण घेतोय. पहिल्या तीन किलोमीटर ते वीस किलोमीटरला मुंबईचे रेट बघितले तीन ते बारा किलोमीटर वीस रुपये आणि नवी मुंबईला मात्र एक ते दहा किलोमीटरला चाळीस किलोमीटर आहे, चाळीस रुपये. तर या उद्देशानं नागपूर असेल, मुंबई असेल किंवा पुणे असेल या मेट्रोला याचा फायदा होणार. प्रत्यक्ष ही ड्युटी माफ वीस टक्के आपण ड्युटी यामधून आकारतो ज्या वीज बिलावर आहे, त्यातून जो आकडा यांना माफ होणार आहे त्याचा डायरेक्ट बेनिफिट ग्राहकाला किती पर्सेंटेजमध्ये मिळणार, दरामध्ये त्याचा आपण त्यात उद्देशात म्हणलेला आहे की ग्राहकाला दर त्यामध्ये कमी होणार आहे, नेमका किती कमी होणार आहे. आणि दुसरं नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड हे सगळ्या मेट्रोसाठी वापरलं जातं, ती सुविधा अजून देखील काही काही ठिकाणी स्टेशन्सवर उपलब्ध नाही. माझे स्पेसिफिक दोन प्रश्न आहेत की पॅसेंजरला नेमका फायदा कशा पद्धतीने होणार आणि दरात तफावत जी आहे मुंबई आणि नवी मुंबईमध्ये दरात तफावत असायचं कारण नाही सभापती महोदय, तर त्या संदर्भात खुलासा व्हावा.
खडसे साहेब.
पहिल्यांदा तर सतेज पाटील साहेबांना मी सांगू इच्छितो की ही जे मेट्रोचे भाडे असतात, तिकीट रेट, हे इनिशियल तिकीट रेट आपण त्याचे जे ठरवतो ते त्याच्यावर किती खर्च झालेला आहे आणि आपली अपेक्षा अशी असते की साधारणपणे पब्लिक ट्रान्सपोर्ट जे आहे हे पब्लिक ट्रान्सपोर्ट त्या ठिकाणी नॉर्मली कधीच फायद्यात येत नाही. ॲटलिस्ट त्यांनी रनिंग कॉस्ट काढली पाहिजे, म्हणजे कॅपिटल कॉस्ट तर त्यातनं निघणं कठीण असतं, पण हा लॉसमध्येच आहे, पण ॲटलिस्ट त्याची जी रनिंग कॉस्ट आहे ती रनिंग कॉस्ट निघाली पाहिजे, त्या हिशोबाने त्याचा तिकीट दर इनिशियल ठरतो. पण आपल्या राज्यामध्ये आता याचा रेग्युलेटर आपण तयार केलेला आहे, त्यामुळे प्रत्येक मेट्रोचं जे भाडं आहे हे भाड्याच्या संदर्भात त्या रेग्युलेटरकडे जावं लागतं आणि रेग्युलेटरचं हे इनिशियल भाडं जे असतं ते आपण ठरवतो. एक वर्षामध्ये आपण रेग्युलेटरकडे जातो आणि मग रेग्युलेटर त्याचं भाडं ठरवतात, त्याप्रमाणे मग ते भाडं पुढे चालतं. त्यामुळे आपण जी सूचना केली आहे जरूर रेग्युलेटर समोर ती मांडण्यात येईल की बाबा फार डिफरन्स नको, काही काही डिफरन्स येऊ शकतो पण फार डिफरन्स येऊ नये या दृष्टीने रेग्युलेटरकडे ती बाब निश्चितपणे मांडण्यात येईल.